Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
केली पण कोण लक्षात ठेवते एवढे?
भरपूर म्हणजे थोडक्यात एक दोन मुद्दे सांगा मला.
चांगले केलीत कामं त्याने, रोडचे कामं केले,
लोक म्हणजे आमचे प्रेक्षक बघतील ना, म्हणजे तुम्ही कुठला निधी आणलात काय नाही, काय काम.
त्यांनी निधी बी आणलाय, काम बी केले, एवढं काय लक्षात राहते, पण काम केले त्यांनी.
रस्ते बघा गेले, रस्ते हाय तशा प्रकारचे रस्ते दिसत आहेत तुमच्या गावामध्ये.
कोण जरी नवीन आला तर रस्ते होत नाहीत, होत नाहीत एकदम.
बरं. म्हणजे विकास करण्यासाठी प्रमुख मागण्या काय असतील तुमच्या?
आमची प्राथमिक शाळेपासून हायस्कूल कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण मिळावं आणि रस्ते, गावातले रस्ते मेन महत्वाचे, ते अजून कुणीच केले नाही.
म्हणतात ना आता आमच्या गावामध्ये रस्ते केलेले आहेत, तुमच्या गावातील नागरिक म्हणतात.
विद्यार्थ्या कोण म्हणतंय? हो, तुम्ही पावसाळ्यात येऊन बघा, विद्यार्थ्यांना जायला येत नाही, वयस्कर माणसाला जायला येत नाही, एखादा पेशंट आजारी असलं तर त्यांना जायला येत नाही त्या रस्त्याने.
नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, गणेश कुलाल.
तुमच्या गाव सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे, त्यासोबत तुमच्या कुरुल गटामधून अनेक उमेदवार जाहीर झालेत, पण अशा आता कुठल्या उमेदवार काम करतील किंवा तुमच्या गावात सुधारणा होईल असं तुम्हाला काय वाटेल?
आता आमच्या गाववाल्यांनीच केलं नाही, बाहेरचेच काय आम्ही अपेक्षा धरावी?
पण मूलभूत गरज
गावात जे जिल्हा परिषद सदस्य होते, गावातले जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद मध्ये सभापती होते आणि त्याच वेळेस सवाळ्याचे सभापती पण होते. त्यांना सवाळा आणि कुरुल एवढा रस्ता नीट करणं झालं नाही त्यांना.
तर आता सध्या झेडपी कुरुल गटासाठी झेडपीमधून उमेश पाटील आणि सचिन जाधव उमेदवार आहेत, तर कोणाला मताधिक्य जास्त जाईल असं काय वाटतं?
हा, उमेश पाटील.
उमेश पाटीलने काम आणले म्हणजे, पण काम हे कागदावर येत असं काही जनता म्हणत, काय सांगाल तुम्ही?
काम ते जनता काय म्हणू द्या हो, पण उमेश पाटील स्वतः ताण काढणारा माणूस आहे, स्वतः वैयक्तिक ताण काढणारा माणूस आहे कुठल्याही बाबतीत.
पण असं म्हणतात उमेशदादा पाटील हे फक्त एका व्यक्तीवर व्यक्तीवर टीका करतात, विकासावर बोलत नाहीत असं पण.
त्यांनी टीका करायला नकोय ना, वैयक्तिक टीका करायला नकोय. तुम्ही विकासावर बोला, बरोबर आहे का नाही? तुम्ही विकासावर जेवढं बोलाल तेवढं तुम्हाला फायदेशीर आहे. तुम्ही वैयक्तिक कुठल्या नेत्यावर टीका करायला असेल तर ते जमणार नाही.
पण आता तुमच्या गावामध्ये विकास करण्यासाठी प्रमुख मागण्या काय असतील तुमच्या?
आमची प्राथमिक शाळेपासून हायस्कूल कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण मिळावं आणि रस्ते, गावातले रस्ते मेन महत्वाचे, ते अजून कुणीच केले नाही.
म्हणतात ना आता आमच्या गावामध्ये रस्ते केलेले आहेत, तुमच्या गावातील नागरिक म्हणतात
विद्यार्थ्या कोण म्हणतंय? हो, तुम्ही पावसाळ्यात येऊन बघा, विद्यार्थ्यांना जायला येत नाही, वयस्कर माणसाला जायला येत नाही, एखादा पेशंट आजारी असलं तर त्यांना जायला येत नाही त्या रस्त्याने. आणि रस्ता कुठला केलाय ते दाखवा त्यांनी.
पाणी पाणी गटारे वगैरे.
पाण्याची काय सध्या अडचण नाही.
सचिन जाधव पण कारखान्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देतात, त्याबद्दल काय?
नाही, रोजगार दिलाय त्यांनी, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण जे मूळ जे आहे पाणी आणि रस्ता, पाणी तर आहेच मेन, विद्यार्थी, वयस्कर माणसं आणि शाळा ही व्यवस्थित व्हावी.
शेतकऱ्यासाठी तुमचं मत काय? शेतकऱ्यासाठी तुमचं मत?
शेतकऱ्यांसाठी काय, शेतकऱ्यांसाठी कोणच काय करत नाही, कोणीच काय केलं नाही आतापर्यंत. आज लोकांना मजूर मिळत नाही, मजूर मिळालं तर 500 ते 600 रुपये हजेरी मागते, सकाळी 9ला येते 2ला जाते. त्याच्यामुळे शेती काही दिवसांनी बंद पडेल तुमची.
पण शेतकरी तर हे पोशिंदा मानलं जातं, पण त्यावर जर शेतकरी जगला नसेल तर मग
देत नाहीत. आतापर्यंत कुठल्या सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही, कारण हमी भाव कुठलाच नाही. कारण आज बघा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन, आम्ही बघण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन तिथं मुलाखती घ्या, मार्केटमध्ये काय अवस्था आहे भाजीपाल्याची बघा किंवा शेतीतलं उत्पादनाचं बघा. ऊसाचे भाव ज्यावेळेस मला वाटतं 2010 10च्या आत पण 2800 2700 होते, अजून पण तेच रेट आहेत. आता किती 3000च्या आसपास गेले. मग काय प्रगती झाली मला सांगा. तुमचे खताचे भाव जे आहेत ते त्याचे तिप्पट चौपट झालेत. शेतकऱ्यांनी करायचं काय तुम्हीच सांगा.
मग त्यासाठी शेतकऱ्यांचा कुठला पक्ष, कुठला नेता कोण असला वाटतं तुम्हाला?
अहो शेतकऱ्याला वालीच कुणी नाही आतापर्यंत. शेतकरी जोपर्यंत निर्णय घेत नाही शेती बंद करायचा, तो शेतकऱ्यांनी काय करायला लागते, स्वतःपुरतं पिकवावून खावं, बाहेर नाही पाठवलं मग कळते त्याला सरकारला.
शेवटचा संदेश तुम्ही ह्या तुमच्या गावातील नागरिकांना काय देत द्या?
नागरिकांना मी काय सांगणार आता, नागरिकांना जो तुमचे तुम्हाला व्यवस्थित उमेदवार वाटतोय त्यांना मतं द्या, आम्ही त्याशिवाय काय बोलू शकतो.
तुमच्या गावाचा विकास करायचा म्हणलं तर तुम्ही काय सांगाल त्यांना? विकास कुठला व्हायला पाहिजे आणि कुठला नेता काम करू शकेल असं तुम्हाला काय वाटतं?
विकास सुशिक्षित नेत्याने आतापर्यंत कुठल्याच काम केलं नाही.
ह्या पुढे तुम्ही म्हणलात ना उमेश पाटील काम करते केली,
उमेश पाटील काय स्वतः निर्णय घेणारा माणूस आहे म्हणलं, बाकी सारखं सह्या करणारा माणूस नाही, एवढं मी सांगू शकतो.
आज भारताचं भविष्य घडवायसाठी आज तरुण सुशिक्षित मुलांची गरज आहे, पण त्याकरिता आज मुलांना शिकायचं म्हणलं तर त्यासाठी तुमचा काय विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
विद्यार्थ्यांचा पायाच खालीपासून पक्का नाही, डायरेक्ट पास करत जाते, त्याच्यामुळे पुढे विद्यार्थी ग्रामीण भागातले टिकत नाहीत. तर त्याची काहीतरी व्यवस्था ही करावी जिल्हा परिषद मार्फत.
ते कुठली व्यवस्था व्हायला पाहिजे?
पूर्ण खालपर्यंत पहिलीपासून बालवाडीपासून 10वी 12वीपर्यंत जेवढे आहेत, माझ्याच गावचं नाही पूर्ण गावाचं, तर ती पोरं आपली स्पर्धेमध्ये टिकतील. पुढं सिटीमधली पोरं आपल्याला टिकू देत नाही का, तर त्याचा पाया आपला खालचा कच्चा आहे. आता सध्या जर बघितलं, मी आता कुठल्या शाळेचं नाव सांगत नाही, 10वीच्या मुलांना गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी येत नाही. अजून काय सांगू?
मग त्यासाठी ह्या शेतकऱ्यांना नेत्यांनी किंवा कुठल्या लोकांनी काय केलं?
अहो नेते मंडळी काय करते, प्रत्येक शाळेत जाते, त्यांना विद्यार्थ्यांनी अभिवादन केलं एक साथ नमस्ते, अर्धा अर्धा कप चहा पिऊन येते, काय चाललंय ते बघत नाही ते, कारण कमिटीवर अशी लोक आहेत की त्यांनाच काय कळत नाही.
मग ह्या विद्यार्थ्यांची सुधारणा करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे?
सुशिक्षित लोक पाहिजेत, सुशिक्षित लोक प्रत्येक कमिटीवर पाहिजे.
मग त्या कमिटी निर्माण करण्यासाठी कशा प्रकारची पाहिजे?
आता ग्रामपंचायतीने ठरवायचं ना, ग्रामपंचायतचे लोक ठरवते, आम्ही सर्वसामान्य लोक कसं ठरवणार?
विद्यार्थी घडवण्यासाठी काय केलं पाहिजे?
सगळ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी, मेन कसं आहे, मी पालकाला जबाबदार धरतो, पालक आणि शिक्षक आणि तुमची कमिटी, ह्या तिघांचं जर लक्ष असलं तर विद्यार्थी ऑटोमॅटिक सुधरत जाते, पूर्ण त्यांचा पाया पूर्ण पक्का होत जातो. आणि ह्याच्यामध्ये राजकारण आणायला नको आहे कुणीच. राजकारण आणलं सुधारणा होत नाही. तर आपल्याला भविष्य जर गावाचं किंवा देशाचं उज्ज्वल करायचं असेल तर मूळ जे आहे हे आपलं विद्यार्थी मेन महत्वाचं आहे. ही सुधारणा पुन्हा होते, आपण सुशिक्षित झाले की ऑटोमॅटिक सुधारणा होते. आता जे आहेत सगळे सह्या करणारे आहेत सगळे, बाकीचं काय नाही, काय चाललंय काय नाही ते विचारत नाही.
पण ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये राजकारण येतं असं वाटतं का तुम्हाला?
हा येणारच, त्याच्यामध्ये तर सुधारणा होईना.
मग ह्याच्या बदल करायचा म्हणलं तर काय केलं पाहिजे?
बदल म्हणजे ज्या त्या गावानं प्रयत्न केला पाहिजे. तुमचं जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी, पालक आणि ग्रामपंचायत कमिटी ज्यावेळेस ती निर्णय घेईल त्यावेळेस त्या गावाची 100% सुधारणा होणार, एवढं सांगतो. आज नाही झाली तर 10-15 वर्षांना होणार सुधारणा. आणि जोपर्यंत विद्यार्थी सुधारत नाही तोपर्यंत गावाची सुधारणा होत नाही.
नमस्कार काका.
नमस्कार.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे.
हो आहे.
त्यामध्ये अनेक उमेदवार प्रत्येक गावगाव फिरत आहेत. सध्या तुमचं कुरुल गटामध्ये अनेक दोन उमेदवार भक्कम म्हणून चाललं आहे, ते असतील उमेश पाटील किंवा आणि सचिन जाधव.
होय.
पण ही दोघं तुमच्या गावासाठी काम करतील का असं मला काय वाटतं?
आमचं मत काय, आम्हाला आम्हाचेच नेता आहे राजन पाटील, त्यांनी जे सांगेल ते आम्ही काम करणारी माणसं आहे 1995 पासून. तर त्यांनी सांगेल ते आम्ही आधीच मोडणार नाही ना त्यांचं. त्यांनी आम्हाला काय कमी पडू दिलं नाही.
पण रस्ते हाय तसे दिसतील का?
काय सगळे पूर्ण करू शकत नाही, कोण सुद्धा करू शकत नाही. आता आश्वासन मोप देते ते पुन्हा येत सुद्धा नाही.
आताच त्यांनी सांगितले कॅनलचा रस्ता हाय तसाच आहे, त्यामध्ये कुठलंच काम केलं नाही. आज विद्यार्थी
कोणच करत नाही, सगळं होत नाही. पाचशे बोटं सारखे आहेत का मला सांगा? कोण सुद्धा आला तर खुर्ची मिळाली की तसंच बोलणारा माणूस आहे.
मागे एक काकांनी बोलले की ह्या ठिकाणी तुमचं जे गाव आहे शेवटच्या टोकाला तुमचं बाउंड्रीवर गाव आहे, पण ह्या ठिकाणी कुठलाच आमदार इथपर्यंत पोहोचत नाही आणि काम कुठला निधी आणत नाही असं पण म्हणलं जातं. काय सांगाल ते?
नाही नाही, चुकीच आहे. यशवंत माने हे कितीतरी त्याने निधी आणला, कितीतरी कामं चालू आहेत त्याची. हो, करणाऱ्याला केलंच पाहिजे, केलंच म्हणायला पाहिजे. हो.
शिक्षण व्यवस्था बदलण्यासाठी विद्यार्थ्याची गरज आहे, पण त्या आज जे तुमच्या गावामध्ये जे कॅनल आहे ते कॅनल आजही त्या ठिकाणी जी परिस्थिती पहिली होती आजही तेच परिस्थिती आहे, पण ते बदलण्यासाठी काय केलं पाहिजे?
होय. कॅनलच काय अडचण आहे?
कॅनल रस्ता
साईड पट्टी रोड रोड
कुठं
रोड
कॅनल रोड हो.
आहे ते की रोड आहे ती.
आणि विद्यार्थ्यांना ये जा.
आहे ती पण सगळे गुडघे गुडघे डबरी खड्डा आहे ते.
नाही ते करतील की आता हळूहळू काय त्याला खडक टाका अमकं तमकं.
पण मागे 5 वर्ष यशवंत माने आमदार होते.
एसटीचा प्रॉब्लेम साहेब लय मोठा आहे.
कुठला नाही, आता रोड झाल्यावर होणार.
तिरेमार्गी पंढरपूर नवा नवा टायमिंगला एसटी येत नाही त्या.
रोड नव्हता, रोड नाही त्यामुळे येत नव्हत्या गाड्या.
पण काका 350 कोटी निधी आणला म्हणतात, पण तिथं कामच केलं नाही असं म्हणतात.
काय परिस्थिती आहे?
नाही नाही, हे चुकीच आहे.
काय
काय बी बोलावून चुकीचं आहे. 350 कोटी रोडला मंजूरच नाहीत.
नाही, रोडला नाही, पण बाकीचा निधी आलाय म्हणतात ना.
नाही.
पण ते कॅनलसाठी वापरला असतं तर ते आज विद्यार्थ्यांनी ये जा करण्यासाठी लागला असतं ना.
त्याचं कसं असतंय, नियमाप्रमाणे आलेला निधी ज्या कामासाठी आला आहे त्या कामासाठीच वापरत असतात, पण लोक नाव ठेवतात, काय बी बोलतात असं असतं.
मग तुमच्या गावामध्ये कुठले कामं केली त्यांनी का काय?
कोणी
जे आता मागील आमदार असतील, मागील जिल्हा परिषद सदस्य असतील, भरपूर म्हणजे थोडक्यात एक दोन मुद्दे सांगा मला.
मग भरपूर कामं केली, पण कोण लक्षात ठेवते एवढे? चांगले केलीत कामं त्याने, रोडचे कामं केले, सगळेच कामं केले,
मग लोक म्हणजे म्हणजे आमचे प्रेक्षक बघतील ना, म्हणजे तुम्ही कुठला निधी आणलात काय नाही, काय काम
त्यांनी निधी बी आणलाय, काम बी केले, एवढं काय लक्षात राहते, पण कामं केली त्याने.
रस्ते बघा गेले, रस्ते हाय तशा प्रकारचे रस्ते दिसत आहेत तुमच्या गावामध्ये.
कोण जरी नवीन आला तर रस्ते होत नाहीत, होत नाहीत, एकदम करता येत नाहीत, कोणालाच करता येत नाही.
बरं. तुमच्या गावामध्ये आरोग्याचा विषयावर कशा प्रकारचं आरोग्य आहे?
हा की दवाखाना आहे चांगला आहे, व्यवस्थित आहे.
तर असं म्हणतात तिथं बुजुर्ग व्यक्तीचं जायचं म्हणलं दवाखान्यामध्ये 2 किलोमीटर लांब आहे, पण त्या
हा, थोडं लांब आहे.
बरोबर आहे.
ठिकाणी अँब्युलन्सची गरज आहे म्हणतात, तुम्हीच म्हणताय, तुमच्या गावातील लोक म्हणतात, पण
ना पण ते
हा की ॲम्ब्युलन्स आहे की,
ते त्या अँब्युलन्स नाही म्हणतात ना,
दवाखान्याने अँब्युलन्स ठेवायला पाहिजे.
हाय हाय देतो म्हणले ते ॲम्ब्युलन्स.
नाही म्हणतात. हा, तुम्ही आहे बी म्हणताय, नाही म्हणताय, नेमकं कुठलं म्हणताय?
नाही नाही होते मध्ये, पुन्हा काय अडचण असल्यामुळे जरा आहे.
नाही नाही, अँब्युलन्स ठेवायला पाहिजे.
आमदार तर
अँब्युलन्स ठेवायला पाहिजे. दवाखान्याने अँब्युलन्स ठेवायला पाहिजे.
अजून काय तुमचं म्हणणं काय, म्हणजे गावामधले मागण्या नेमकं कुठल्या कुठल्या?
माझी अडचण फक्त मार्गी पंढरपूरला एसट्या कमी आहेत, त्या एसट्या वाढवावं.
एसटी वाढवून हे पूर्ण व्यवस्था बदललं असं वाटेल का तुम्हाला?
बाकी म्हणजे आमच्या जी अडचणी आहे ते सांगायला, गाव लेवल अडचण नाही आमची, काय फक्त एसटीची अडचण आहे. टायमिंग गाड्या वेळेवर येत नाही त्या.
आता झेडपी इलेक्शनसाठी उमेश पाटील आणि सचिन जाधव उभे आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
त्यांच्याकडून काय, त्यांनी काम करावं, काम करतील बी.
पण कोण काम करेल वाटतं तुम्हाला?
कोण काम करणार?
काय सांगता येत नाही तसं कोण करतील.
सचिन जाधव काम करतील का उमेश पाटील काम करतील?
कोण
सचिन.
उमेश पाटील काम करेल का सचिन जाधव काम करतील?
करतील की मालकाचे,
माल काम करेल.
मालकाचे आमच्या जे उमेद, हा सचिन जाधव.
हा, सचिन जाधव काम करतील, करत चांगले.
पण सचिन जाधव यांची काम तुमच्या गावामध्ये आतापर्यंत कुठले केले का?
त्यांनी काम वगैरे काय केलं नाही. साखर कारखाना हे चांगल्या पद्धतशीर चालू आहे, पहिला त्यांचा टर्म आहे आणि सगळ्याला सांभाळणारा माणूस आहे तो.
नाही नाही, पहिला टर्म आहे त्यांचा. हा, पहिला टर्म. हा
तुमच्या गावातील तरुणासाठी त्यांची काय काम किंवा तुमच्या तरुणांना कुठे काम दिले हाताला काय असं?
आणि हिथून हिथून देतील, कोणी दिलं नाही मागं, कोणी दिलं नाही, कोणाला काम दिलं नाही.
हा, कोणी दिलं नाही आणि त्यांचा पहिला टर्म आहे, त्यांचा पहिला टर्म आहे.
पहिला टर्म आहे, माणूस माणूस आहे, चांगला आहे सगळं.
पण ते तर काय काय कारखान्याचे चेअरमन आहेत ना,
आहेत की.
हा बरोबर आहे, असू दे की.
म्हणजे हा,
शेतकऱ्याच्या जीवाभावाचे कारखाना म्हणजे जीवाभावाचा प्रश्न आहे तो.
आणि उसा
पण असे विरोधक म्हणतात ते काटा मारतात
काय बी बोलतात जे काय.
सगळीच मारते ती, काय एकटंच मारते काय?
बघा आम्ही काय बोलतो, ऊस कोणी लावलाय,
हा हा.
शेतकऱ्याला,
मग शेतकऱ्यांना काटा करून न्यायला का कुठं?
शेतकऱ्यापाशी काटा राहिला ते जायची गरज ना.
काय सुद्धा नाही, स्वतःचा काटा करून न्यायचं दाखवायचं. चंद्रमुळा न्यायचं, 2000 खर्च करायचा, 2 टना नुकसान किती होतंय?
पण त्या प्रकार
5000 7000 होतंय. आणि ऊस काटा करून आणायला किती खर्च होतोय, किती खर्च होतो मला सांग? 2000. तुझं 5000 जात असल्यावर ऊस आपल्या म्हणून आपण काटा करून दाखवाच भो. पण आमच्यासारखे कार्यकर्ते बोलतील ना, ही अशी काय भानगड आहे.
पण शेतकऱ्यांच्या सुविधासाठी कुठं सरकारच नाही म्हणतात ना.
माझ्याकडे HMT tractor होता साहेब, तुम्हाला सांगतो 2007ला 5911 होता. मग असं राजन पाटला कारखान्याला नाव होती भारत, तुम्हाला आज सांगायला लागले 2 टनानं काटा आणते म्हणले. मग त्या ड्रायव्हरला म्हणलं काटा कर, चंद्रमुळा काटा केला. 2007 सांगतो, 16 टन 700 किलो झालं भारत. आणि लोकनेत्याला सकाळून काटा केला, 16 टन 700 किलो झालं, 100 किलोचा फरक पडला.
काय थोडं
लोक काय बोलते तो काय तसं खरं नसते. मी ह्या मताचा बघा, आपण ऊस लावला, आपण काटा करावा, स्लिप घ्यावं, त्याची स्लिप घ्यावी, दाखवावी.
पण काका आता कुठला उमेदवार,
काटा हे सगळ्या शेतकऱ्याला जमत नाही ना.
हा हा, मग
पण आता मागे
काटा हे करणं, हा
बोलायचं नाही ना असं, ती काटा आणतो, ही काटा आणतोय.
तुम्ही म्हणताय काका,
काटा करणं म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला जमत नाही.
आता भारतनं नोकरी केली, भारतनं अशीच नोकरी केल्यावर काय
बरं तुम्ही म्हणताय, बरं काका तुम्ही म्हणताय पाच बोटे सारखं नसतात किंवा कुणी आता ह्याच्या पुढे कुठला नेता काम करेल असं तुम्हाला वाटतं? तुमच्या गावाचा विकास होईल असं तुम्हाला काय वाटतं?
सगळा विकास कोणच करत नाही हो, राहतच असते, पाच बोट सारखे नसते.
पण त्यासाठी पहिल्या तुमच्या भूमिका काय असेल?
सगळे आश्वासन देतात, तुम्हाला सांगतो कोणी काम करत नाही, फुल तेवढंच काम होत असते, लक्षात घ्या.
पण आता तुमच्या गावामधल्या
ते काय काम लगे उचलून घेऊन व तिकडे ठेवायची बाजू नव्हती, काम होणारी किंवा निधी येणारा, निधीला सुद्धा येताना अडचणी निर्माण होती. ते काय वजन आहे लगे ठेवून मनन करायला. कोण जरी मी आता काय बोलते तो कसंही बोलतात, मुलाखत कशी बी देऊन चालत नाही.
पण आता
मी ह्या मताचा माणूस आहे.
ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
नाही कामं होतील, थोडी राहतील, होय भारत एकदम सगळे होत ना. कुरुल उचलून ठेवा म्हणल्यावर बोलणं सोपं आहे, कुरुल उचलायला येतं का ते?
प्रमुख समस्या किंवा प्रमुख मागणी तुमची काय?
नाही नाही, सगळं कोणच करू शकत नाही, तुम्हाला मी सरळ सांगतो, कोण हे नेता करू शकत नाही पूर्ण.
कुठले दोन तर सांगा ना, दोन किंवा चार असे आता नेमकं अडचण ते सांगा ना, तुमचे दोन का असतील ते काम केलं पाहिजे तुम्हाला महत्वाच्या मुद्द्या होत.
होत नाही, होत नाही. आम्ही त्यात ना आलो, मी 95 पासून कार्य करताय मार्केट कमिटीला, सगळी कामं अनेक नाही, समस्या वाढतच असते, लोकसंख्या वाढतच असते, महागाई वाढतच असते, सुटत नाही हे तुम्हाला.
तुम्ही म्हणताय फक्त एक 13,000 रोड झाला पाहिजे, बरोबर आहे, पण बाकीचे पण अजून समस्या असेल ना.
नाही, रोड करू शकू आम्ही, सांगू अशी कामं सांगू ना, त्याला हक्कानं सांगू आपण. होय भारत, आता नाही झालं तर वर्षानं 6 महिन्यानं करायला सांगू, चांगला आहे ती बी समस्या भारतनं मानलेली.
पण ते कॅनलचा रस्ता करेल असं वाटते का?
कुठला?
कॅनलचा.
त्याला ते रोड करतील, करतील, होय करतील सांगितल्यावर एकदम.
आता कॅनलचं बी रोड कसा आहे,
पण ते आता ते म्हणाले की गुडघ्या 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 एवढा ते खड्डा आहे त्या
पण त्याला बी परवानगी लागते मग कुठल्या
खड्डा आहे ते प्रत्येक कॅनलवर रस्ता आहे ते.
ठिकाणी, पण विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी त्यांना त्रास होतो, कारण भविष्य घडण्यासाठी ती मुलंच आपल्या यासाठी आहेत ना विद्यार्थी.
पण हे होतं की सगळं
मग विद्यार्थी जर घडत नसेल तर मग तुमचा बाकीचा विकास करून फायदा
साहेब
ना काय
नाही.
मी एक उदाहरण सांगतो, माझं उदाहरण घ्या लक्षात. आपल्या घराची भीत पडलेली असते, शेटे साहेब इकडे आहे का? आपल्या घराची भीत पडलेली असते, पावसाळ्यात पडलेली असते, पत्र असतात घराला, हो, मग ते आपण दुरुस्त करायचं का दुसऱ्या नेऊन दुरुस्त करायचं असते? मग तसं योजना लांबतच असते, त्या करावं लागते, ती करते, ती असं असते, सगळे एकदम होत नसते. मी म्हणणारा सुद्धा करत नाही, मुख्यमंत्री सुद्धा करू शकत नाही, मी ह्या मताचा. हो, काही ना काही राहतच असतो.
भारत गेलं किंवा कोण गेलं तरी भारत होतं का सगळं?
बरं बरं काका म्हणतात रस्ता होईल हो, पण बाकीच्या समस्या महत्वाच्या आहेत ना. विद्यार्थी असतील, तुमच्या गावातील नागरिक असतील, बुजुर्ग लोक असतील, महिला असतील, महिलांसाठी काय करावं वाटतं तुम्हाला? महिलांना हातला रोजगार पाहिजे, रोजगार आज उपलब्ध नाही, कुठला सरकार देईल असं हे महत्वाचं नाही, पण तुमच्या गावात विकास होईल किंवा निधी येईल का, काय सांगाल या?
काय म्हणायला कमी आहे सांगा? भारत भारत काय बोल, काय म्हणायला कमी आहे?
हा.
रेशन सरकार फुकट देत आहे. हो, 300 रुपये हजेरी आहे. तुला मला जायला वाहन आहे, त्याला त्याला काय कमी आहे सांगा? दोन माणसं काम केलं तर आठवड्यात 5,000 येते, काय कमी आहे त्याला सांगा? आणि 1,500 लाडक्या बहिणी येतातच, त्यामुळे आमच्यात कामाला सुद्धा शेतकऱ्यात ये नाही ती. तुमची राहणं आमची पडक पडायला लागली ती.
पण ह्यामध्ये मग आयते भेटायला लागली, मग ह्या चुकी कोणाची आहे, सरकारची आहे का कोणाची आहे?
हा, इथं सगळं मिळायला लागलंय. आता चुकी कोणा द्यायला आल्यावर कोण नको म्हणते का आता कलियुगात, मला सांगा? होय,
पण हे तुम्हाला तुम्ही बरं का तुम्ही म्हणताय राशन फ्री भेटतं, हे बाकीच्या गोष्टी फ्री भेटतात, पण महत्वाच्या मूलभूत गरजा काय आहेत?
आता एखादा माणूस धरा 500 रुपये म्हणल्यावर. होय होय की?
मुलांना शिक्षण, शिक्षण व्यवस्था बदलली का?
शिक्षण हे चांगले आहे, शिक्षण हे आमच्याच हायस्कूल
शिक्षण व्यवस्था बदलली का? शिक्षण आहे तसंच आहे, शिक्षणाला पैसे भरावे लागतात, ते बदलली का शिक्षण व्यवस्था, सांगा ना.
आता ते वरच्या लेवलचं आम्हाला काय माहिती, बरं आमच्याच शिक्षण तर चांगलं आहे बघा, हायस्कूलवर टॉप चांगला आहे, सगळं चांगलं आहे, कर्मचारी चांगले आहेत, असं आहे.
हॅलो, नमस्ते काका, आपलं नाव?
नमस्कार. संभाजी शिवाजी पाटील.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन चालू आहे, त्यामध्ये उमेदवार म्हणून दोघांचे टक्कर चालू आहे, ते असले उमेश पाटील असेल किंवा सचिन जाधव असतील, ह्या दोघांमध्ये तुमच्या गावाचा विकास किंवा तुमच्या कुरुल गटाचा विकास, ह्या दोघांमध्ये कोण करेल असं मला वाटतं?
विकास हे भाजपचे उमेदवार करणार.
पण असं मला वाटतं की भाजप विकास करत नाही, भाजप सरकार हे महाराष्ट्रातील अनेक कंपन्या हे गुजरातला घेऊन जातात असं पण मानलं जातं, असं पण आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, राजन मालक जे उमेदवार देतील. आता ते वरच्या लेवलचं आपल्याला नेमकं काय माहित नाही.
पण खालच्या लेवल तुम्ही बघितलं, तुमच्या गावाचे कॅनलचा जे रस्ता आहे ते आज पहिले तसंच होता मग आजही तसंच आहे, ते त्यामुळे फरक पडलाच नाही, ते काय त्यावर तुम्ही काय बोलाल, काय सांगाल?
रस्ते काम हे चालूच असतील ना, रस्ते चालूच आहेत काम ते.
मग आता तुम्ही गावात
उमेश पाटील आणि सचिन जाधव याच्यामध्ये कोण सरस ठरेल?
त्यामुळे तुम्ही कसं काय एवढं असं विचारता, काय कळलं? सचिन जाधव सरस थांबणार.
सचिन जाधव.
पण त्यांची तर कामं अजून काही नाहीतच, ते तर पहिले उमेदवार म्हणून असं नवीनच आहेत.
नाही, त्यांचा कारखाना आहे, त्यांच्या कारखान्यामुळं लोकांचा संपर्क आहे त्यांचा जास्त.
उमेश दादांनी पण कुरुल गटामध्ये भरपूर निधी दिला असं चर्चा आहे, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, आता त्यांनी हळूहळू चालू केले, देतील ते बी तसं.
तुम्ही म्हणताय सचिन जाधवचा कारखाना आहे, पण तुमच्या गावासाठी त्यांच्या गावातले किती मुलं कामाला लावली बेरोजगार, त्यावर तुम्ही काय सांगाल?
त्यांची जगरा कारखान्याची बँक आहे, त्यांची पतसंस्था आहे इथं, त्यामुळं का लोक आहेत कामाला त्यांचे.
तुमच्या गावातील का?
होय,
पण आता पुढील काम करेल असं मला वाटतं.
काम करणार 100%, त्यांनी शब्द दिलाय.
ठीक आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.